अगं, सकाळी तू पडल्यास आणि आता हे गरम पाण्याच्या पिशवीने काय शेकाल्यास?
गरम पाण्याच्या पिशवीने नाही तर मग कशाने शेकू?
अगं, कधी पडलीस किंवा लागलं एखादी वस्तू आणि तिथे जर सूज आली तर सूज कमी करण्यासाठी तुला बर्फाने शेकायला पाहिजे.
का?
कसं असतंय, एकदा पडल्यानंतर सूज आली तर तिथल्या रक्तवाहिन्या ज्या असतात त्यांना जर तू बर्फाचा शेक दिलीस तर त्या आकुंचन पावतात. त्यामुळे तिथला रक्तपुरवठा कमी होऊन तिथली सूज कमी येते. सूज कमी आली की दुखणं कमी येतं, म्हणजे इंजुरी कंट्रोलला येते. आणि त्याच ठिकाणी जर गरम पाणी ओतलीस तर त्या रक्तवाहिन्या ज्या आहेत त्या प्रसरण पावणार, मोठ्या होणार, रक्तपुरवठा आणखीन वाढणार, आणखीन सूज वाढणार. मग सूज वाढली की दुखणं वाढणार तुझं. सो इंजुरी ती खराब करल्यास तू गरम पाण्याने लावून, तर बर्फानं शेकायचं.
किती वेळा शेकायचं बर्फाने मग?
बर्फानं कमीत कमी दहा मिनिटं तरी शेकलं पाहिजे. एखाद दुसरा मिनिट फक्त जर शेकून सोडलीस तर त्याचा म्हणावा असा फारसा फरक पडत नाही. पहिले एक दोन मिनिटं तुला त्रास होतो, एकदम असं नम टाईप दुखत असतं, पण तरी थोडं सहन करून जर दहा मिनिटं शेकलीस आणि दिवसातनं असं तीन ते चार वेळा दहा मिनिटासाठी असं एक दोन तीन दिवस शेकलीस तर तिथलं जे काय सूज आहे ती भर भरपूर प्रमाणात कमी येते. आणि तरी जर समजा नाही कमी आलं तर काय मग डॉक्टरांच्या सल्ल्याने तू औषध घेऊ शकतेस.
बर, मग काही लोक गरम पाण्याने पण शेकतात, मग ते कधी शेकायचं?
हां, गरम पाण्यानं कधी शेकायचं? जेव्हा जुनाट दुखणं असतं, कुणाला मान, कंबर, गुडघे जुनं दुखत असतं, एखादा वाकून वगैरे सळक भरले असते, त्यावेळा तिथला मसल रिलॅक्स करणं महत्त्वाचं असतं, कारण तिथे स्टिफनेस असतो. गरम पाण्यानं शेकल्यानंतर तिथले जे मसल लिगामेंट असतात किंवा सॉफ्ट स्ट्रक्चर असतं ते रिलॅक्स होतं आणि मग तिथलं मग ते स्टिफनेस निघून गेल्यामुळे त्याचं दुखणं कमी येतं.